करा.
हॅलो,
हा नमस्कार, बोला बोले.
नमस्कार. मी वाशिम जिल्हा अध्यक्ष नितिन चगदळ सर बोलतोय विदर्भामधून.
हा बोला दादा, नमस्कार.
आपण सध्या प्रत्येक तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष सध्या आणि दोन महिला सुद्धा कॉन्फरन्समध्ये आहेत बाबा. आणि आपल्या हां नमस्कार नमस्कार.
सर्वांना माझा नमस्कार. हा
सर्वांनी नमस्कार करावा अध्यक्ष साहेब.
नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार. किती जिल्ह्यात, किती तालुक्यातले आता अध्यक्ष आहेत?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा, किती तालुक्यातले?
आमच्या वाशिम जिल्ह्यातले सहा तालुक्यातले प्रशिक्षणार्थी हजर आहे सर.
ओके, धन्यवाद. बाकी आपल्या जिल्ह्यामध्ये सगळेजण कनेक्टेड झाले, सगळे कामावरती हजर झाले, काय अडचण काय
आमच्या हो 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 सांगतो बाबा. मी माझ्या सूत्रसंचालन किंवा अँकरिंगमधून तुम्हाला बोलतोय. तर माझ्या वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास सहा तालुके आहेत.
सांगा सांगा दादा.
त्यामध्ये मानोरा तालुका येतो, मालेगाव तालुका येतो, मंगरुळपीर तालुका येतो, रिसोड तालुका येतो, कारंजा तालुका येतो आणि वाशिम सुद्धा एक तालुकाच आहे आणि जिल्हा सुद्धा आहे.
हां,
जवळपास आपल्या नेतृत्वात चांगल्या प्रकारे आम्ही आमचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष निवडलेले आहेत. पूर्ण पाठिंबा आमचा आहे आणि व्यवस्थित काम सुरू आहे सर बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये. परंतु आपले नेतृत्व किंवा आपले मार्गदर्शन आमच्या पाठीमागं नेहमी खंबीरपणे असायला पाहिजे असे आमचे मत आहे बाबा.
मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे, काही काळजी करू नका. जेव्हा कुठे अडचण वाटेल तेव्हा मी स्वतः देखील आपल्या तालुका जिल्ह्यामध्ये भेट द्यायला येईन माऊली, काय अडचण नाही.
एकंदरीत अंदाजे तरी तुम्ही कधी आहे दौरा असं माझं म्हणणं आहे.
दौरा मी लगेच तुम्हाला आज नाही पण सत्तावीस तारखेनंतर मी सत्तावीसला मीटिंग सत्तावीस तारखेला मी पूर्ण जिल्ह्यातला दौरा डिक्लेअर करणार आहे.
अच्छा
सत्तावीस तारखेला मी माननीय सत्तावीस तारखेला माननीय प्रेसिडेंट गोगावले साहेबांची भेटीसाठी जाणार आहे.
अच्छा हा बोला बोला.
हॅलो, हां,
हा बोला.
माननीय भरतशेठ गोगावले साहेबांची भेटीसाठी जाणार आहे, त्यांची तारीख घेणार आहे आणि पुढील दिवसासाठी आपल्याला लवकर त्यांना आमंत्रित करून पुढल्यासाठी आपण माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची तारीख घेऊन त्यांना लवकरच भेटून आपली व्यथा मांडून इथूनच सुरुवात करणार आहोत आपण, की जेव्हा जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर योग्य तो न्याय मार्गदर्शन भेटून जाईल.
चालेल चालेल बाबा. मंगरुळपीर तालुक्यामधून आमचे प्रवीण सर जोडलेले आहेत, तर ते दोन शब्द बोलतील तुमच्यासोबत.
चालेल, द्या दादा, बोला दादा. मंगळूर बोला.
हॅलो,
हा नमस्ते दादा, बोला.
प्रवीण सर आहेत का लाईनवर? प्रवीण सर बहुतेक हा, माझं एवढंच म्हणणं आहे.
हो सर आहेत, बोला ना. नाही प्रवीण सर नाही, सत्यम सर तुम्ही बोलू शकता.
हा, मी मी सत्यम गिरडेकर बोलतो सर. माझं एवढंच म्हणणं आहे की आता आमच्या जिल्ह्यात काही ठिकाणी जे बाकीच्या आस्थापनेवर जॉईन झालेले आहेत हे प्रशिक्षणार्थी, फक्त आमचं शिक्षण जे आमची आस्थापना आहे त्याच्यात आणखीन जॉईन केले नाहीत त्यांनी.
हा हा
त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला दोन महिन्यात सुट्ट्या आहेत ना, दोन महिन्यात सुट्ट्यामुळे आम्ही जून महिन्यात आम्ही तुम्हाला जॉईन करू, पण तसं काही ते रितसर आम्हाला ते लिहून देत नाही आहे आणि किंवा काही एखादा लेटर काढत नाही आहे की जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात तुम्हाला जॉईन करू, आणि आत्ताही जॉईनिंग देत नाही आहे.
हा हा
मग आता याच्यावर पर्याय काय करायचा?
कुठल्या जिल्ह्यामधलं तालुक्यामधला प्रॉब्लेम आहे?
आहे प्रत्येक तालुक्यात, वाशिम जिल्ह्यातच प्रॉब्लेम आहे असं.
बरं ठीक आहे, मी काय करतो,
हां.
स्कॅनिंगवाला तुम्हाला अडचण काय होत नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट?
जॉईनिंगबद्दल विषय असा आहे की शिक्षण डिपार्टमेंटला ते सध्या जॉईन करून घेतच नाही. त्यांचं म्हणणं आलं आहे आम्ही तुम्हाला जुलै महिन्यात करू, पण जुलै महिन्यात करू पण ते रिक्सर काहीच लिहून देत नाही जुलै महिन्यात करू.
बरं, हां, मग ठीक आहे, एक पत्र तुम्हाला पाठवून देतो कोण ते पत्र त्यांना तिथं कलेक्टर ऑफिसला उद्या सकाळपर्यंत किंवा आस्थापनला जाऊन देता का तुम्ही?
हां. हां, काय सर?
एक पत्र मी पाठवून देतोय, ते पत्र तुम्ही आस्थापनाला किंवा कलेक्टर ऑफिसला देणार का?
हां हां हां. हां, काही हरकत नाही ना सर.
ते पत्र द्या, त्या पत्रामध्ये उल्लेख द्या की जर समजा आमचं जॉईनिंगमध्ये काय प्रॉब्लेम आला किंवा काही त्रुटी निर्माण झाल्या, आम्ही आपल्याशी वारंवार संपर्क साधत आहे आणि जरी आज काय अडचण झाली तरी सर्व जबाबदार तुम्ही असा ते पोहोच होशी घ्या तुम्ही, काय अडचण आहे बाकीच मी बघतो.
हां. हां. हो. बरं बरं. आता आम्ही मागच्या वेळी पत्र दिले होते त्यांना, इथून आम्ही दोन तारखेला दोन तीन तारखेला पत्र दिलेलं आहे सर, जॉईन करून घ्या म्हणून आम्हाला.
नाही, मी आता काय करतोय की तुम तुमच्यातून तो तुमच्यातून जेवढं होतं ते करा नियोजन, बाकी नियोजन मी करून घेईन, काय अडचण नाही.
हां हां. आणि तुम्ही ठीक, काही हरकत नाही, काही हरकत
चालेल चालेल, धन्यवाद.
आणि जर काय अडचण वाटली समजा तर मग वाशिम जिल्ह्याचा मुद्दा जो आहे तो मुद्दा
हो.
हां हां.
मुद्दा तुमचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून कागदावरती लिहून आहे ना, मला
बिलकुल.
हां
तुम्ही ते पाठवून द्या. त्या मुद्द्यावरती जे काही प्रॉब्लेम्स आहेत तिथले जे अधिकारी आहेत त्यांची नावं त्यावर लिहा आणि हे अधिकारी अशा पद्धतीने आमच्या जिल्ह्या वाशिम जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम करतात यांच्यावरती पण योग्य तो निर्णय व्हावा या पद्धतीने मी माननीय कलेक्टर साहेबांच्या किंवा माननीय महोदय भरत गोखले साहेबांच्या थ्रू हा विषय मांडतो.
हां.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
ठीक आहे ना, काही हरकत काही हरकत नाही.
आणि जर काय अडचण वाटली तर मग माननीय आता ह्याला मुंबईला जाऊन एक पाच महिने मुदतवाढ भेटलेली आहे, त्या ठिकाणी जॉईनिंगला काय काय प्रॉब्लेम होतो त्या संदर्भात काय शिलता होती का ते देखील बघतो आणि पहिले तो मुदतवाढ मागून घेतो मी एकतीस मे एकतीस मे पर्यंत.
धन्यवाद.
चालेल चालेल बाबा. आमच्या
चालेल ना
जॉईनिंगची एकतीस मे
एका
सर, चालेल.
पर्यंत आहे ना, एकतीस मे पर्यंत मुदतवाढ मागून घेतो मी पहिला.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे नजर चुकीने जर एखादा कोण राहिला असेल तर तो वंचित नाही राहिला पाहिजे,
बरोबर.
हो हो हो.
यासाठी एकतीस मे पर्यंत मुदतवाढ मिळावी.
बरोबर.
हो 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 हो, चालेल चालेल.
आमच्या एक वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा तालुका आहे, सोन्याचं शहरमधून नावाजलेलं आहे सर. तर वाशिम तालुक्यामधून आमचे पवन घोगे सर बोलतील तुमच्यासोबत.
हां
पवन घोगे सर.
हां सर बोला. घोगे साहेब बोला.
हा, नमस्कार बाबा. नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार. तुमचा तालुका कुठला दादा?
हा, कारंजा तालुका.
कारंजा.
हा.
अच्छा, बरे आहे तुम्ही? तब्येत वगैरे?
हा, मजेत मजेत.
ऊन कसं आहे तुमच्याकडे ऊन?
आम्ही जॉईनिंग जॉईनिंगसाठी गेलो होतो आम्ही.
माझी मीटिंग होऊ द्या बुवा. तुम्हाला नोकरी आहे तरी द्या ना भरून.
हां,
आता जॉईनिंग तर यानं काही दिलंच नाही आतापर्यंत.
ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आमची जे वाशिम जिल्ह्याची जॉईनिंग करून घ्या म्हटलं तीसपर्यंत, त्या त्यासाठी गेलो होतो आम्ही कलेक्टर ऑफिस कौशल्य विभागमध्ये.
जॉईनिंग करून घेतलं नाही? हां, बर.
त्यांनी काही होत सध्या काही सांगितलंच नाही, आम्हाला वरून काही ऑर्डर म्हणजे ऑर्डर मिळाली नाही, आदेश मिळाला नाही. तर आम्ही म्हटलं बाकीच्या जिल्ह्यामध्ये घेतलं म्हटलं तर तुम्ही आम्हाला घ्या म्हटलं, कारण वरून असं मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यायला की तीसपर्यंत एप्रिलपर्यंत तुम्ही जॉईनिंग झाले पाहिजे, अन्यथा तुम्ही तुम जॉईनिंग जर नसेल झालं तर त्याला जबाबदार तुम्ही राहता, म्हणजे तुम्हाला आम्ही काढून टाकू असं आम्ही त्यांना सांगितलं.
हां, बरोबर. हां, बरोबर. हां, बरोबर.
पण त्यांनी म्हणते आम्हाला वरून आदेश नाही दिला.
हां,
बरं ते तर ते अजून दुसरी गोष्ट आमची पेमेंटची पण प्रॉब्लेम आहे, आमची पेमेंट नाही झाली फेब्रुवारीची,
तुमच्या तालुक्यात निघाल नाही का जिल्ह्यात निघाल नाही?
कारण तालुक्याचे पेमेंटच नाही कोणाचंच झालं, बाकीच्या तालुक्यामध्ये पण तेच प्रॉब्लेम आहे.
बरं, ठीक आहे. अध्यक्ष
हां हां बोला बोला सर, आवाज येतोय तुमचा, बोला.
तर यावर थोडंच पाहिजे होतं काम.
ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने पूर्ण नियोजन करतो. तुमचा जो मॅटर आहे सगळा, अध्यक्ष साहेब, प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे सगळ्यांचे नंबर घ्या. त्यांचे जे मुद्दे आहेत आता चालूमध्ये, आता यांच्या जिल्ह्यामध्ये पगार चालले म्हणतात ना दादा,
हो सर, फेब्रुवारी महिन्याचं राहिलेलं आहे बाकी, आघाडीवर काम चालू आहे आपल्या.
फेब्रुवारी महिन्याचा पगार अटकलेला आहे सर, पगारच नाही झाला
हो हो, फेब्रुवारी महिन्याचा प्रॉब्लेम आहे, ते आधार व्हेरिफिकेशनचं.
कोणाकोणाचे सर. जानेवारी पासून डिसेंबर पासून पगार अटकलेले आहेत बहुतांश जणांचे
मग एवढे दिवस तुम्ही मग शांत कसे काय बसले? आम्ही तुम्हाला बोलवतोय, रोज लाईव्ह मध्ये येतोय, मग तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं ना पगार आमचा झाला
सर. आम्हाला त्यांनी सांगितलं की त्याचा काहीतरी टॅक्सचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा, रजिस्ट्रेशन झाल्यावर पंधरा दिवसात पेमेंट होऊन जाईल. रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय पेमेंट, आता सर्वांचे रजिस्ट्रेशन झाले, आम्ही आता एक दोन दिवसात पेमेंट अपलोडला टाकू. जर आम्ही जर आता जर यावेळेस जर झालं नाही तर यावेळेस आम्ही धडक मोर्चा करू त्यांच्या याच्यावर.
चालेल चालेल,
नाही. धड मी काय म्हणतो, तुम्ही सगळं तयारी ठेवा, मी नियोजन करतो मला त्याचं काय असेल काय.
हो चालेल
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
हा, मी तुम्हाला तुमचा पगार पण मिळून जाईल, तिथं काम पण भेटून जाईल आणि आहे त्या ठिकाणी कायमचं बनून जाईल, काळजी नका करू.
चालेल चालेल. वाशिम तालुक्यामधून महिला प्रतिनिधी आमचे स्वाती भीमटे मॅडम जॉईंट आहेत, त्यांना आम्ही
ठीक आहे, ठीक आहे.
हां,
बोलण्यासाठी संधी देतो. बाबा
द्या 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 द्या.
स्वाती भीमटे मॅडम बोला ना.
हां ताई बोला.
गौरीताई आहे का? गौरी राऊत मॅडम.
हो आहे सर, मी आहे आहे.
हां बोला बोला, कारंजामधूनच आहेत त्या, हा बोला मॅडम.
हॅलो सर, मी कारंजामधून कारंजामधून बोलत आहे, गौरी राऊत, महिला प्रतिनिधी.
हां ताई बोला. हां बोला ताई. हॅलो.
मी कारंजाचं प्रतिनिधित्व करत आहे आणि यापुढेही करत राहील. जेव्हा जेव्हा जिथे जिथे काम पडेल तिथे तिथे मी हजर राहील आणि प्रत्यक्ष सुद्धा जेव्हा जिथे हजर राहता येईल तिथे मी हजर राहू शकते किंवा कामही करत आहे आताही पण कारंजा तालुक्यामध्ये.
हां हां, ठीक आहे. हां,
फक्त आमचा प्रॉब्लेम आहे की अजून आमची फेब्रुवारीची कोणाची पेमेंटही आली नाही.
तुमचं जेवढ्यांचं पेमेंट थकले आहे ते सगळं पेमेंटसाठी मी उद्या सकाळपारी आस्थापनातील जे आयुक्त आहेत त्यांचा नंबर मला पाठवून द्या, ज्यांच्याकडून मी पेमेंट थांबलेलं आहे. मी उद्या सकाळी, मला हा विषय दोन दिवस झाला मी त्या ठिकाणी होतो, दोन दिवस मी लाईव्ह होतो तेव्हा तुम्ही मला कोणीतरी सांगायला पाहिजे होता हा मुद्दा, पण मी आज तो विषय तुमचा मार्गस्थ लावण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतो, काळजी करू नका.
ठीक आहे.
ओके, चालेल सर. आमच्या वाशिम जिल्ह्यामधून एक मानोरा तालुका आहे, त्यामध्ये पंकज तायडे सर आहेत, आपले जॉईंट आहेत, त्यांना मी संधी देतो बोलण्याची.
दोन दिवस.
पंकज तायडे.
हो द्या द्या द्या.
हॅलो, हां,
हा नमस्ते.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
हा बोला. नमस्कार.
वाशिम तालुक्यामधून स्वाती भीमते मॅडम बोलते.
अच्छा, स्वाती भीमटे मॅडम जुळलेले आहेत, एकदा त्यांना बोलू द्या.
बोला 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 मॅडम बोला.
हां, तर सर्वप्रथम आपले तुकाराम बाबा महाराज यांना माझा मनपूर्वक नमस्कार.
हा मॅडम बोला.
तर आधी आपण पहा, ही योजना चालू व्हायच्या आधीपासून समजा आपल्यासारखे सर्व जे सुशिक्षित आहेत, आपण बेरोजगार म्हणूनच समाजामध्ये वावरत होतो, तर या योजनेचा योजनेमुळे आपल्याला गावामध्ये म्हणा समाजामध्ये एक सन्मानपूर्वक सर मॅडम असं आपल्याला उचललं जात आहे आणि परत आपण कुठंतरी अजून दुखावलं गेलो होतो, आपल्या कार्यकाळ संपला होता, परंतु बाबाच्या आपल्याला मार्गदर्शनामुळे म्हणा प्रयत्नामुळे पाच महिन्याचा जो कार्यकाळ परत वाढून मिळाला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी बाबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि परत एकदा आम्हाला पुन्हा तुमचं नेतृत्व असंच सतत चालू राहो.
हा नमस्कार सर. नमस्कार. हां
आम्हाला जे आमची एक अपेक्षा आहे की कंत्राटी तत्वावर आम्हाला कामावर
नाही शंभर टक्के ताई, मी आपल्या सर्वांच्या सोबत असेल आणि कंत्राटी पद्धतीसाठीच माझा प्रयत्न चालू आहे. मी सत्तावीस तारखेला मुंबईला जाणार आहे.
हां,
सत्तावीस तारखेला मुंबईला जाणार आहे, त्या संदर्भात लवकरच स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न करेन मी, काळजी करू नका.
आणि अजून एक सर, माझ्या मनामध्ये एक कल्पना आहे की जे तालुक्यामध्ये असो जिल्ह्यामध्ये असो, जी एक आम्ही एकंदरीत जो समजा काम केलेलं आहे आस्थापनेमध्ये शैक्षणिक विभागामध्ये, तर मला एक प्रेझेंटेशनची आधी सवय होती आणि आताही पण आहे. आपल्याकडे समजा ऑडिओ क्लिप असतात विद्यार्थ्यांच्या आणि जो आम्ही सहा महिन्याच्या याच्यामध्ये जो काम केलेला आहे तर त्याचा एकंदरीत थोडक्यात आढावा पी पी टी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्याच्या वतीनं करू शकते. तुम्हाला एक मदत म्हणून एक पी पी टी तुमच्याकडे देऊ शकते सर, की जे आता समजा हे जे तुम्ही योजना चालू केली मुख्यमंत्र्यासमोर तुम्ही आमच्या कामाचा आढावा मांडू शकता सर.
ठीक आहे, काय हरकत नाही, खूप छान आहे.
आणि
माझा नंबर सर्वांनी तुम्ही जेवढे तालुका अध्यक्ष आहेत ते प्रत्येकाने घ्या. नव्वद अकरा चौतीस सतरा ऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, फोन नंबर पण आहे.
हां,
आणि प्रत्येकाने त्यावरती आपल्या गावचं नाव, सॉरी तालुक्याचं नाव आणि आपलं नाव त्या ठिकाणी आपण द्यावं. आणि ज्यांना कोणाला काही शंका वाटली किंवा काही अडचण वाटली तर त्या संदर्भात मला माहिती विचारावी. मी उद्याच्याला तुमच्या जे आस्थापनाचे जे आयुक्त आहेत कमिशनर त्यांच्याशी मी फोन लावून मला फक्त माझी तालुका जिल्हाध्यक्षांना माझी विनंती आहे की आपण उद्याच्याला मला तिथे जे कलेक्टर साहेबांचा आणि शिवोंचा आणि आयुक्तांचा हे तिन्ही नंबर मला पाठवून द्या, मी त्यांना उद्या फोन करेन.
ठीक आहे.
ठीक आहे.
हो,
हॅलो. हां अजून कोण बोलणार आहे माझ्याशी?
आपल्या वाशिम जिल्ह्याच्या वतीने बाबा सगळे जणांच्या जे समस्या आहे जे तुम्ही यापूर्वीच लाईव्ह मध्ये सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही सोडवण्यासाठी तत्पर आहात हे पण सांगितलं, पण काही कारणास्तव लाईव्ह मध्ये आपण जुळू नाही शकलो किंवा ॲड नाही झाले.
हां मला मला सार्थ सर्वांचा अभिमान आहे की वाशिम जिल्हा पूर्ण तालुका ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे आणि सगळ्यात जास्त ताकदीने आपण सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणात सक्रिय आहात. शंभर टक्के मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि लवकरात लवकर मी आपल्या जिल्ह्याला भेट द्यायला येणार आहे.
हो हो
हो बाबा. प्रवीण सर लाईनवर आहेत का?
हो हो.
सर, प्रवीण सरांना मी विनंती करतो की त्यांनी बाबासोबत वार्तालाप करावा.
बोला प्रवीण सर. हा सर बोला बोला सर.
हॅलो, मला म्हणायचं आहे की आता आजकाल ते आपली पाच वाढीव कालावधी झाला तो तुमच्यामुळे झाला.
हा
ते तुम्ही जे काही स्वतः प्रयत्न केले त्या प्रयत्नांमुळे झाला.
हा
आणि माझं असं म्हणणं आहे की आता पुढील हॅलो,
सर, तुमचा आवाज नाही येत आहे क्लिअर.
हा सर आवाज कट होतोय तुमचा दादा, आवाज कट होतोय.
हा, प्रवीण सरचा आवाज कट.
काय सर?
हा सर बोला.
बोला ना.
हा हा बोला बोला सर बोला बोला.
म्हटलं सर, म्हणजे आता वाढीव कालावधी तो पाच महिने मिळाला, सर्व काही तुमच्यामुळे मिळालेलं आहे आम्हाला.
नाही नाही आपल्या सर मी काय माझं काय निसा निमित्त मात्र आहे, मी आपल्या सोबत आहे. मी निस्ता फक्त प्रयत्न केलेत, मी फक्त प्रयत्न केले तर तुमचं नशीब सर्वांचं त्यामध्ये होतं म्हणून तुमचं ते काम झालेलं आहे.
हो, तुम्ही
मी फक्त प्रयत्न केलेले आहेत आणि आपल्या सर्वांनी त्याला सहकार्य करण्याची भूमिका दिली.
बरोबर आहे,
तुम्ही वारंवार त्याला मला बळ देण्याचं काम केलं वेगवेगळ्या माध्यमातून, इंस्टाग्राम असेल, त्यानंतर फेसबुक आहे, चॅनलच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपण सर्वांनी त्याला जी ताकद दिली त्या ताकदीच्या बळावरती आपण ते काम केलं आणि आपण केलेल्या कामात तुमचा सिंहाचा वाटा आहे. मी फक्त नाम मात्र आहे, माझा फक्त रोल होता की मध्यस्थी करणे आणि ते तुम्ही काम करण्यासाठी मला संधी प्राप्त करून दिली म्हणून ते मला शक्य झालं.
बरोबर आहे सर, पण पण तुम्ही होता म्हणूनच ते शक्य झालं. या ह्या कदाचित शक्य होत नव्हतं, झालंच नसतं कदाचित.
नाही मी
तर मला म्हणायचं आहे, मला ऐकून घ्या एक मिनिट.
नाही
मला असं म्हणायचं की इथून पुढे कायमस्वरूपी रोजगारासंदर्भात जे काही समज तुम्ही नियोजन कराल त्याचे सर्वस्व नेतृत्व तुम्ही करावं, अशी माझी आमची वाशिम जिल्ह्याच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे.
हो नाही नाही आहे. मी आता सगळी संघटना एक आहे, त्यामुळे पूर्ण जिल्ह्याचं मी माझ्या पद्धतीने श्री संत बागडेबाबा मानवमित्र मी पर्यायी व्यवस्था काढलेली आहे त्यामध्ये की श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य म्हणून आहे आणि ती त्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतोय मी की त्याही अनुषंगाने जिथं जिथे अडचण वाटते तिथं तिथं ती संघटनेचा वापर करून आपण त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणूनच आपण पुढे जातोय आणि आपल्यासोबत चारही नेतृत्व आहेत. जेव्हा जेव्हा काही चांगलं काम करेल तेव्हा तेव्हा सगळे नेतृत्व एकत्र असतील.
प्रमुख नेतृत्व म्हणून तुम्ही असावं अशी आमची मनापासून इच्छा आहे.
नक्की नक्की बाबा, नक्कीच
शंभर टक्के मी आपल्या सर्वांच्या सोबतच आहे, काही अडचण नाही सर.
नक्कीच. बाबाला मी सांगू इच्छितो, वाशिम जिल्ह्याच्या वतीने आम्ही चार एप्रिलला निवेदन सादर केलं कौशल्य विभाग आणि शिक्षण विभागाला वाशिम जिल्ह्याच्या.
बर
प्लस आम्ही परत सतरा तारखेला सुद्धा आम्ही एक निवेदन सादर केलं की शिक्षण विभागाशी संबंधित एक पत्र निर्गमित करा आणि ते आम्हाला शिक्षण विभागाला नियुक्त करा. त्यानंतर परत आता एक दोन दिवसाच्या पूर्वीच आम्ही जवळपास एकवीस तारखेला निवेदन दिलं आणि आमचे जिल्ह्याचे जे यूट्यूब गुरुजन चॅनलचे जे संस्थापक अध्यक्ष श्री महेशजी देवडे सर यांनी सुद्धा आमच्या जिल्ह्याला, आमच्या जिल्ह्यातच रत्न आहेत समजा ते, तर त्यांनी सुद्धा आमच्या जिल्ह्याला, जिल्हा कमिटीला आणि युवा प्रशिक्षणार्थी यांना सहकार्य केले बाबा. आणि आजच ते बाबा देवडे सर कौशल्य विभागाला गेले होते. त्या ठिकाणी देवडे सरांचं नेतृत्व पाहिल्याबरोबर कौशल्य विभागाने तो व्ही सी आयोजित केली आणि व्ही सी मध्ये आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नियुक्ती संदर्भात पत्र निर्गमित करू असं ठामपणे सांगितलं. अंदाज आहे उद्या सकाळपर्यंत आम्हाला शिक्षण विभागाला नियुक्तीचे आदेश मिळतील बाबा.
शंभर टक्के मिळेल, शंभर टक्के मिळेल, काही अडचण येणार नाही.
नक्की नक्की.
मी सराशी पण चर्चा करून घेतो, काय अडचण नाही होत.
हो हो बाबा, हो बाबा. आणि एकंदरीत आपले नेतृत्व, मार्गदर्शन आमच्या वाशिम जिल्ह्याच्या पाठीमागे, संपूर्ण महाराष्ट्राच्या पाठीमागे असू द्या बाबा.
काय शंभर टक्के मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे, काही काळजी करू नका.
हो बाबा.
लवकरच आणि एकवीस मे ला, वीस मे किंवा एकवीस मे ला आपण मठावर येणार आहात सगळेजण.
हा.
वीस मे, एकवीस
अच्छा अच्छा.
खिडकीत लावावं लागते पुढं.
चालेल चालेल चालेल.
वीस मे वीस मे ध्यानात ठेवा.
अच्छा.
वीस मे ला आपण सगळेजण मठावरती येणार आहात.
ओके बाबा.
हा, ओके
बाबा.
हो बाबा.
हा सर,
आणि एकंदरीत आपल्या मार्गदर्शनाखाली आदरणीय अनुपजी चव्हाण साहेब आहेत, त्याबरोबर बालाजी चाकूरकर साहेब आहेत, यांचे सुद्धा आपल्यासोबत एक नेतृत्व आणि मार्गदर्शक बाबासोबत लाभलेलेच आहेत. या तिन्ही व्यक्तिमत्वाच्या नेतृत्वाखाली आपल्याला निश्चितपणे कंत्राटी बेसवर आपलं जे भविष्य आहे किंवा जे स्वप्न आहे ते साकार होण्याचे साकार होण्याचे संकेत आपल्याला आपल्या माध्यमातून, आपल्या चेहऱ्यामधनं आम्हाला दिसतात बाबा.
ते करावंच लागेल सरकार सरकारला ते करावंच लागेल.
बरोबर की नाही?
शंभर टक्के बॉडी मिळणार आणि ते करावंच लागणार सरकारला, ते करावंच लागणार आहे
नक्की नक्की.
सरकारला, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट द्यावंच लागणार आहे.
असाच कृपा आशीर्वाद असू द्या बाबा.
एकंदरीत बाबा, वाशिम जिल्ह्याला आपला आपला बहुमूल्य वेळ दिला, दैनंदिन जीवन कार्यामधून आपण आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल मी संपूर्ण तालुका अध्यक्षाच्या वतीने, वाशिम जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
हा
आपण आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद बाबा. काही कोणाला प्रश्न विचारायचा आहे एखादा?
नाही, मी वेळ मी वेळ काय नाही, आपल्या सर्वांचाच आहे, त्यामुळे मला गरजेचं आहे. तुम्ही सक्षम झालं तर आम्ही सक्षम होऊ, त्यामुळे आम्ही तुमच्या सोबत आहोत.
नक्की नक्की. नक्की नक्कीच बाबा. असे
बाबा तुम्ही समोरून खंबीरपणे नेतृत्व करा, त्यामुळे काय होईल, चाकूरकर साहेबांचे काही शब्द जरा प्रशिक्षणार्थीच्या मनाला टोचणारे असतात बाबा.
<laughs> नाही नाही चालेल प्रत्येकाचा.
काही प्रश्न तुम्ही जर समोर आले ना सर, तुम्ही जर समोर आले बाबा तर ते शक्य होऊ शकते गोष्ट.
हा
आणि चाकूरकर सर जर समोर आले तर हे विषय बंद होऊ शकते, एवढं निश्चित आहे. त्याचे जे शब्द आहे काही की हे असे प्रशिक्षणाच्या मनाला किंवा प्रत्येकाच्या असं काहीतरी कुठेतरी दुखवलं नाही गेलं पाहिजे. या हेतून तुमचं अनुकरण किंवा तुमचं जे हे असते ते तुम्ही खंबीरपणे नेतृत्व करू शकता.
नाही कोण
आणि हे खरंच श्रेय तुमचं आहे बाबा. कुठली अपेक्षा किंवा कुठलाही तुम्ही मोठेपणा न ठेवता तुम्ही जे हे लहानपण घेता.
आहे तुमचं, तुमच्या सर्वांचा तो तुमच्या सर्वांचं नाही, तुम्ही सर्वांचं प्रेम आहे आणि तुम्ही एवढे लांब असताना देखील, माझ्यापासून सहाशे किलोमीटर लांब असताना देखील तुमचा विश्वास माझ्यावरती आहे. मी हे काम करू शकतोय याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक भावना निर्माण आहे आणि एक चांगली इच्छाशक्ती आहे तुमची की हे बाबा काम करेल. मी एवढे लांब राहून पण मी आपल्याशी भेटलो की नाही भेटलो माहीत नाही, मी आपल्याशी बोललो की नाही बोललो माहीत नाही, तुम्ही मला भेटलात की नाही भेटला हेही माहीत नाही, पण तुमच्या सर्वांचा विश्वास हा सार्थ आणि शंभर टक्के पॉझिटिव्ह ठरेल एवढं ह्या माध्यमातून मी नक्की सांगतो.
ओके बाबा.
हो,
आणि आमच्या वाशिम जिल्ह्याच्या वतीने एक विनंती करतो बाबा, आपण विभागस्तरीय एक अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आयोजन केलं संपूर्ण.
शंभर टक्के मी लवकरात लवकर आपल्या पहिल्या सर्वांना जॉईनिंग करतो आणि जॉईनिंग आपल्या सर्वांना मी जॉईनिंग करतो, पहिला कामावर पाठवतो आणि कामावर पाठवून लगेच तुम्ही आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये येणार आहे मी.
हो हो नक्की. हो नक्की नक्की बाबा. आणि बोला.
आणि आपण सर वीस वीस मेला आपण आपण सर्वांनी वीस मेला यायचं आहे माझ्याकडं.
अच्छा. आणि आता हे बाबा नि- आम्ही आमंत्रण निमंत्रण समजू का बाबा आपलं?
हो, निमंत्रण फिक्स निमंत्रण आहे. पंधरा ते वीस मध्ये तुम्हाला यायचं आहे.
ओके
पाच मिनिटात
मी पंधरा ते वीस मध्ये माननीय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांची तारीख घेतोय मी आता, आणि मी माझ्या माझ्या पद्धतीने नियोजन करतोय.
ओके ओके. अच्छा अच्छा, बरोबर बाबा.
आता ते संघटना जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीमध्ये जरा श्रेयवाद वाद हा थोडाफार चालू आहे, पण त्याच्यामध्ये वेळ न घालवता मी आता मी तारीख घेतो आणि तुम्हाला सर्वांना डायरेक्ट सांगतो की आपण सर्वांनी यायचं आहे बस.
धन्यवाद. ओके बाबा, ओके. आपलं निमंत्रण आम्हाला आमच्या वाशिम जिल्ह्याला प्राप्त झालं असं मी समजतो बाबा.
आणि मी
आणि निश्चितपणे आपल्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी.
शंभर टक्के मध्ये पंधरा तारीख पंधरा तारीख ते एकवीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला तारीख मिळून जाईल, त्या तारखेला तुम्हाला यायचं आहे.
ओके ओके Okay okay. आणि बाबा वाशिम जिल्ह्याच्या वतीने ऍडव्हान्स मध्ये आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाबा. हा.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी आहे महोदय, आभारी.
आपल्याला ईश्वर कृपेने दीर्घ आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो बाबा.
चालेल, ओके ओके, धन्यवाद मोदी.
आणि आप नमस्कार नमस्कार.
सर्वांना नमस्कार,
आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद बाबा.
नमस्कार नमस्कार.
हा, वाशिम जिल्ह्याला वेळ
धन्यवाद, thank you महोदय.
धन्यवाद धन्यवाद.
दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. हा,
हो हो महोदय, सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.